मॉर्निंग. आता मी खातोय.
बाय दादा. हाय लाडू, काय खातोय? काय
हात.
काय खातोय सांग ना. काय भात?
भात.
भात वरण खातोय लाडू. इकडे बघ, छान आहे भात वरण. तर लाडू आमच्यासोबत पोट भरून जेवण करतो, त्यामुळं त्याला सकाळ सकाळी वरण भात असं काही पण देते, खातो तो नाश्त्यामध्ये. तर पोहे उपीट मी होईल तेवढं टाळते, पोट भरून जेवण देण्याचा प्रयत्न करते. आताच मी छान अशी देवपूजा करून घेतली आहे, तर देवपूजा दाखवते तुम्हाला. चला, आपली आजची दररोजची देवपूजा. रांगोळी काढली, धूप अगरबत्ती सगळं केलेलं आहे, फुलंही आणले. आज थोडेसे गुलाबी फुलं कमी भेटलेत कारण मला जायला थोडं उशीर झाला, पूर्ण गल्ली घेऊन जाते ना, पण जे काय आहे ठीक आहे. आणि कोणी जरी घातलं तर शेवटी देवालाच अर्पण करणार आहे, कोणी जरी घेऊन गेलं तर. आहो बाहेरून येणार आहेत, आल्यानंतर आम्ही थोडंसं बाहेर कुठं तर जाणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अहो दूध दूध तापेपर्यंत जेवायला वाढू का?
हम्म. हम्म.
सकाळी काय खाल्लं होतं?
होय.
लय उशीर झालाय, पावणे बारा वाजले, आता दूध राहतं का नसतं काय माहित.
हम्म. काय एवढ्या थंडीत नाही होत असते काय?
थंडी हाय खरं, पण काय आता काय माहित.
पनीर करून खावा.
आ
पनीर करून खावा.
एवढं पनीर लगेच ऑप्शन तयार असते तुमच्याकडं. पाऊस आहे का हो गावाकड? हम्म?
आज नाही. काय?
वरण भात, जवसा चटणी, चपाती, बटाटा आणि मटकीची भाजी. आहोंला मी सांगितलं होतं जेवण करत करत दुधाला लक्ष ठेवता का, तर म्हणले हो ठेवतो. तोपर्यंत मी साडी घालायला आत गेले. मी साडी घालते तोपर्यंत बाहेरून आवाज देते, दूध उतू गेलं पळपळ. येऊन बघते तर काय पूर्ण एवढं भगुनं भरून दुधावरली साय गेली. तर हे आता न धुता जर गेलं तर परत मग ते किच एक तर किचन पण घाण दिसणार आणि वरून येईपर्यंत वाळून जातं. म्हणलं अगोदर माझा मेकअप राहू देते, पण आधी किचनचं आवरते. आणि आपल्या बायकांच्या मागं असंच काहीतरी असतं, कुठं तरी वेळ काढून बाहेर जायचं म्हटलं की असं फाटक्यात पाय असतो, काहीतरी आगाव. एकतर वेळ पण गेला आणि वरून दुधावरली सगळी साय गेली. अशी जर साय गेली तर मग तूप कसं बनणार? नमस्कार, शुभ सकाळ. हाय लाडू, हाय. तर आम्ही आता भूर चाललोय. कुठं चाललोय हे पाहण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. तर आम्ही चाललोय माझ्या एका फ्रेंडकडे कामानिमित्त. तर चला तुम्ही पण चला, तोंड गोड करून निघाले. <laughs> चला चला, कोण येणार आहे भूर? हीच आहे माझी मैत्रीण, जे की एक वर्षभर माझ्या शेजारी राहत होती आणि आत्ता तिच्याकडेच एक काम होतं म्हणून आम्ही गेलेलं आणि तिनेच एक सांगितलं की इथं छोटंसं एक मंदिर आहे.
तर मैत्रिणीकडून आल्यानंतर आम्ही आता इथं जवळच एक तिने सांगितलं की छान असं मंदिर आहे. जेव्हा ते माझ्या बाजूला राहत होती ना तेव्हा सांगितलेलं आमच्या घरापाशी एक मंदिर आहे अमृतेश्वराचं, तर त्याच मंदिरात आलोय.
बोट काढा.
ओम नमः शिवाय. या या या. छान असं मंदिर आहे आणि ताडपत्री लावली आहे सगळीकडून पाल पावसासाठी. छान केलंय बघा. आहोंचं बोर्ड वाचायचं चाललंय. वाचलं का तुम्ही? जाईल तिथं बोर्ड वाचता ना माहिती.
शिवाय नमः. चला.
हर हर महादेव.
ये.
किती छान आहे ना.
बरं, जेव पकड.
छान असं मंदिर आहे या ठिकाणी, बघू शकता.
हर महादेव.
आतमध्ये गाभाऱ्यामध्ये छान अशी महादेवाची पिंड आहे आणि श्रावण महिना असल्यामुळं ना पूजा ही खूप छान फुलं अर्पण केलेली होती. तर आम्हीही दर्शन घेतलं आणि इथं कुंडलमध्ये पाणी थोडंसं गळती असते ना, कमी झालं होतं म्हणून ते भरलं.
हम्म.
जसं होतं तसं मंदिर ठेवलं. आणि चला आता आपण पुढे जाऊया. असं बघतात ना, तिकडून इकडं का इकडून.
हम्म. इकडं इकडं बघ. हा.
छान असं दर्शन झालं. अमृतेश्वरांचं मंदिर बघायची खूप इच्छा होती, कारण मी रुपालीकडून लय ऐकलं होतं, आमच्या घरात शेजारी आहे आणि ती माझ्या तिथं राहत होती ना, प्रत्येक याला यायची ह्या मंदिरामध्ये सोमवारी.
बुट बुटान
वरती मंदिरावर जायची व्यवस्था आहे. अयो बेलाचं झाड आहो. हाय, कसं बघते बघा. आता आपण आलोय दत्त मंदिर कडलास. आवर्जून कुठे यायला मिळते, कामानिमित्त आलोय. तर मस्त असे चिंचेचे झाड आहेत, छान असे चिंचेचे झाड आहेत बाहेर आहे मंदिर, मंगल कार्यालय
बरं बरं आता कर, आता कर जरा. सोड.
आहे दत्त मंदिर. आणि इथं बघा ना कसं किती सुंदर असं झाड आहे. तर दरवाजा बंद आहे. असे आहे तर
हा. इकडे इकडे. हा हा
तुळशी वृंदावन आहे.
हा.
आणि हे बघा मंदिरातले तांबे पितळची भांडी, हे खूप मस्त आहे. अक्कलकोटमधल्यासारखं ना मंदिराच्या आत झाडाचं बुड. बजरंगबली. इकडून आत जाण्यासाठी आणि इथून बाहेर येण्यासाठी वाट आहे. फुलांची झाडं, रांगोळी. लग्नासाठी मोठा प्रशस्त असा हॉल आहे मंदिराचाच. आलोय कामानिमित्त तर दर्शन घेऊन जावं म्हणून आम्ही ह्या मंदिरामध्ये आलोय. कामही झालं आणि दर्शनही झालं. तर आता पुढे जाणार आहे आपण दुसऱ्या मंदिरामध्ये. मंदिर छान आहे, आवडलं?